नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. लोकमान्य टिळक मित्र मंडळाच्या शिवपार्वती विवाह देखाव्यास प्रथम पारितोषिक. नगर अहिल्यानगर महानगरपालिका गणेशोत्सव आरसा स्पर्धा दोन हजार पंचवीस धार्मिक व आध्यात्मिक देखावे विभागामध्ये प्रथम पारितोषिक लोकमान्य टिळक मित्र मंडळाच्या शिवपार्वती विवाह या जिवंत देखाव्यास मिळाले. सहाय्यक आयुक्त सपना वसवा व मेहर लहारेच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी मंडळाचे गोरख शेठ पडोळे, निलेश गाडळकर, अध्यक्ष अक्षय गाडळकर, उपाध्यक्ष विकी कानडे, श्रेयस धाडगे, मनीष फुलडहाळे, सिद्धांत जाधव, अमित कानडे, विकास पटवेकर, विनायक गाडळकर, सागर दातरंगे, मंगेश पुंड, भाऊ दळवी, राजू जाधव व इतर सर्व सदस्य उपस्थित होते. तर मनपाचे लेखाधिकारी गणेश लयचेट्टी, प्रसिद्धी व सांस्कृतिक विभाग प्रमुख शशिकांत नजन, क्रीडा विभाग प्रमुख विन्सेंट फिलिप्स, परीक्षक श्रेणिक शिंगवी, संदीप जाधव यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.